डॉक्टर अमोल कोल्हे या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत. या ठिकाणी तुम्हाला शहराला निधी भेटला नाही असं तुमचं म्हणणं होतं. दादांनी आता निधी दिलाय.
तर त्यांनी ना शहरात आले, प्रचाराला सभा घेतली. परत सभेत त्यांनी विकासावर बोलायचं दिलं सोडून हे लोकसभेचं इलेक्शन आहे का भैरवनाथ पतसंस्थेचं इलेक्शन हेच कळा ना आम्हाला. कारण की भैरवनाथ पतसंस्थेचे विषय बोलायला त्यांच्याकडे काहीच नाही. राहिला विषय, भैरवनाथ पतसंस्थेने शिरूर शहरामध्ये कोरोनाच्या काळात किराणा किट वाटले, सॅनिटायझर वाटले, मास्क वाटले. जी भैरवनाथ पतसंस्था टॉपला आहे. मला वैयक्तिक असं वाटत होतं की इतक्या सभेमध्ये ते बोलतील, मी शिरूर शहराला हे दिलं, ते दिलं. ते विकास कामाचा विषय सोडून ते भैरवनाथ पतसंस्था, डायनालॉग कंपनी, दुसरा विषयच नाही. गेले 5 वर्षात पहिल्यांदा ते शिरूर शहरात आले आणि आम्हाला गावातल्या लोकांना वाटायला लागलं, बाबा हे भैरवनाथ पतसंस्थेचं इलेक्शन आहे का शिरूर लोकसभेचं इलेक्शन आहे? आमच्या शहराला अपेक्षा होती की बाबा त्यांनी काहीतरी विकासावर बोलायचं. जसं आम्ही छाती टोकपणून सांगतोय किंवा 100 कोटीचा निधी दादांनी दिला, 9-10 कोटीची कामं आमचे पूर्ण झालेले, 70 कोटीची पाण्याची योजना 8 ते 9 महिन्यात आमची पूर्ण होणार आहे. दादा, आम्ही आमचा अहवालामध्ये एकदम लिहून पाठवलं की बाबा आम्ही काय काय कामं केली, काय काय फोटो आहे आमचे, सगळे पुरावे आहे. त्याच्याकडे काहीच नाही त्यांच्याकडे. त्याच्यामुळे कोल्हेंना शिरूर शहरात मला नाही वाटत मतदान पडन आणि त्यांना मत मागायचा अधिकारच नाही शहरात. शिरूर सारख्या ठिकाणी येऊन ते पतसंस्थेवर आणि डायनालॉग कंपनी हे दोन विषय सोडून काही बोललं 1% बी.
काल
मला काय म्हणायचं,
या ठिकाणी आहे ना, त्यांनी ज्या सभेला आयात लोक आणली होती आणि विशेष म्हणजे 5 वर्षामध्ये खासदारांचं, अमोल कोल्हेंचं कुठं कार्यालय आहे ते दाखवून द्यावं. कार्यालय नाही, काही नाही. शिवाजी आढळराव पाटील यांचं लांडेवाडीला दर रविवारी जनता दरबार भरतो आणि लोकांच्या समस्या मिटवल्या जातात. छोट्या छोट्या लोकांच्या समस्या मिटवल्या जातात. लोकांच्या समस्या मिटवायला त्यांचं कार्यालय पाहिजे शिरूर शहरात. त्यांचं कार्यालय आहे नारायणगावला, ते पण या शिवनेरी किल्ल्याच्या फार एकदम पायथ्याशी, म्हणजे तिथं सर्वसामान्य जाऊ शकत नाही. आणि एका नागरिकाचं असं म्हणणं होतं की आम्ही त्या ठिकाणी कार्यालयामध्ये गेलो होतो, तिथं साधं एक माणूस पण नव्हता कार्यालयामध्ये त्यांना प्रतिसाद द्यायला, त्यांचं एक डॉक्युमेंट्स घ्यायला पण एक रिसिव्हला माणूस नव्हता. त्यामुळं खासदार
एक पत्रकार आहे, मला तुम्हालाच एक प्रश्न विचारायचा आहे की बाबा तुम्ही अमोल कोल्हेला विचारा, शिरूर शहरामधले 1% तुमचं काम दाखवा, 1 लाखाचं काम दाखवा. आमचं तर खुलं चॅलेंज आहे त्यांना.
आता सध्या आढळराव दादांचं वातावरण खूप चांगलं आहे. 2 ते 2.5 लाख मतांनी आढळराव दादांना निवडून येण्यासाठी आम्हीही प्रयत्न करत आहोत आणि आमच्याबरोबर जनताही प्रयत्न करेल, हे 4 तारखेला दिसणार आहे.
विद्यमान खासदारांनी कामच केलं नाही यांचं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
अगदी बरोबर आहे. विद्यमान, मी ज्या समाजातून येतो, माळी समाजातून, अगदी विद्यमान खासदार शिरूरमध्ये आले तर त्यांना साध्या सावत्या माळ्यांचं दर्शन घ्यायला त्या मंदिरामध्ये यायला सुद्धा वेळ नाहीये. याच्यापेक्षा नामुष्कीची गोष्टच नाहीये. तर आम्ही सगळे माळी समाज असेल किंवा बाकी सगळा समाज असेल, त्यांना 13 तारखेच्या मतदानामधून हे दाखवून देणार की तुमच्यासाठी जर समाज महत्वाचा नसेल तर तुम्ही बाकी समाजासाठी काहीच करू शकत नाही.
प्रथमतः मी तुम्हाला या ठिकाणी असं सांगतो की कोल्हेंच्या विषयी जर भूमिका मांडायचं ठरलं तर ते ज्या समाजामध्ये सध्या आम्ही तालुक्यात फिरतोय तर त्यांना हरवलेला खासदार अशी लोकांनी एक भावना झालेली आहे. आणि या उलट जर आता आमच्या मयूरदादा शहरप्रमुखांनी सांगितलंय तर कोल्हे साहेबांचं या ठिकाणी जवळपास कुठेही ऑफिस नाही आणि त्यांचं ऑफिस आहे फक्त नारायणगावला ऑफिस आहे. मी स्वतः गावच्या कामासाठी 2 ते 3 वेळा त्या ठिकाणी गेलो, पण अनेक वेळा त्यांचे जे काही PA वगैरे असतील त्यांनी फक्त फसवणूक करायची की बस साहेब आंबेगावला गेले, साहेब आदिवासी भागात गेले, अशा पद्धतीनं आमची पण फसवणूक झाली. आम्ही गेलेले ग्रामपंचायतचं पत्र आजही 3 वर्ष माझ्या गाडीच्या बॅगमध्ये तसंच पडून आहे. आणि जो खासदार स्वतःच्या कोल्हेमाळ्यामध्ये नारायणगावमध्ये राहतात ते त्यांच्या घराच्या समोर जे खड्डे पडले आहेत रस्त्यावरती, जो काय आता अष्टविनायकचा रस्ता ओझरला आणि लेण्याद्रीला जातो, आणि ती खरी परिस्थिती आहे की जे कोणी गेले असेल त्यांना माहिती आहे, जो स्वतःच्या गावामध्ये स्वतःच्या वस्तीमध्ये आणि आपल्या लोकांचा जर प्रश्न सोडित नसेल, ते एवढे मोठे खड्डे असताना ते त्यांना दुरुस्त करता येत नसेल, ते समाजाचं काय भलं करणार. आणि त्या व्यतिरिक्त सांगायचं जर पाहिलं तर गेल्या वर्षी त्यांची जी निवडणूक झालेली आहे ते असे जिंकून आले की ते झोपेतच जिंकून आले म्हणून ते झोपल्यासारखेच वागतात. त्याचं कारण एक आहे, ज्यावेळेस आम्ही त्यांना गोलेगावमध्ये ते आल्यानंतर आम्ही होऊन समाज त्यांना म्हणायचा साहेब या खाली उतरा, साहेब साहेब झोपत असताना म्हणजे साहेब घोड्याजवळ येण्याऐवजी आम्ही घोडच घेऊन साहेबापाशी गेलो, साहेब बसा बसा, अशा पद्धतीने तेव्हापासून जे घोडं फरार झाले ते घोडं फरार आणि कोल्हे साहेब हे फरार आहेत. या उलट दादांच्या बाबतीत जर बोलायचं राहिलं तर दादा हे सर्वसामान्यांचे नेते आहेत. शिरूरचा, मांडवचा, वडगावचा पूर्व बाजूपासून पश्चिम भागापर्यंत म्हणजे आमचं केंदूर असेल, पाबळ असेल, आलेगाव असेल, रांदगाव, सांडस असेल, या ठिकाणी 70 पैकी 40-45 गावामध्ये मी दादांच्या खांद्याला खांदा लावून आता फिरलेलो आहे. समाजाचा प्रतिसाद जर दादांना पाहिला तर आज प्रचंड प्रतिसाद आहे. दादा हे लाख दीड लाखाने 101% निवडून येणार आहेत. आणि मी सगळ्यात पहिला फोन तुम्हाला करीन, कारण मी स्वतः काउंटिंगला असणार आहे. मी गेली 4 लोकसभेच्या काउंटिंगला मी दादांच्यासाठी हजर होतो. दादांनी खासदार नसताना देखील आदरणीय कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी पाचरणे यांच्या दसकरीनिमित्त दादा आलेले होते. मी दादांपासून गेली 10 वर्षे बाजूला गेलतो पहिल्या शिवसेनेत असताना सुद्धा, पण दादांनी त्या ठिकाणी सुद्धा म्हणले तुझं काय काम आहे बोल. दशक्रिया झाल्यानंतर दादांना मी आणि आमच्या गावचा सरपंच बोललो. दशक्रिया शनिवारी होता, दादांनी आम्हाला रविवारी तिकडे बोलवलं. काही नसताना दादांनी आमच्या गोलेगावला 10 लाख रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा रस्ता दिला. स्मशानभूमीमध्ये लोकांना उन्हात बसावं लागतं, पावसात बसावं लागतं, म्हणून 10 लाख रुपयाचं पत्र्याचं मोठं शेड दिलं. जे काय बॅकलॉगचं जे पाणी जे आहे गोड धरणाचं ते आमच्या गावात शिरतं, तर ते शिरू नये म्हणून दादांनी आम्हाला 10 लाखाची एक भिंत दिली. अशा पद्धतीने दादांच्यावर लोक खासदार नसताना खुश आहे, कारण दादांनी काम केलेले आहे. त्याच्यामुळं आणि विशेष म्हणजे आत्ता जो काय कोल्हे साहेबांचा दौरा आहे शिरूर तालुक्यामध्ये 2 वेळा झालाय. तोडोबाच्या वाडीचं गाव आणि गोलेगावचं गाव वगळून दिलं, शिरूर शहर त्यांनी घेतलं आणि गोलेगावचं चव्हाणवाडी यांनी म्हणून तिकडे घेतलं. अशा पद्धतीनं जनतेत हे आजही दिसत नाही, त्याच्यामुळे त्यांचा पराभव हा 101% आहे.